चहाचा कप बघून चहा प्यायची इच्छा झाली की नाही मला माहिती आहे, म्हणूनच म्हटलं हा हेल्दी चहाची रेसिपी मला तुमच्याबरोबर शेअर करायला नक्की आवडेल. आणि त्यात हा पाऊस बघून अजूनच इच्छा झाली चहा करायची. हाय, हॅलो, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. दिवसाची सुरुवात एकदम भारी आणि त्यात ह्या पावसाच्या सरी मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. असं वाटलं दोन मिनटं माझ्या माहेरच्या घराच्या अंगणातला हा पाऊस बघते मी, आणि त्यात जर चहाची आठवण नाही आली तर नवलच नाही का. आणि हा चहा जरा थोडा वेगळा आहे नेहमीपेक्षा आणि खूप हेल्दी असतो. तर मी या पद्धतीने पावसामध्ये चहा करते, तर तुम्हालाही मी दाखवते. तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की करून बघा. साधारण दोघांसाठी मी हा चहा करणार आहे. दीड कप पाणी आहे, पाणी छान उकळू द्यायचं आणि त्यामध्ये आपण एक काय म्हणू अर्धा इंच दालचिनी टाकायची आहे, साधारण दोन छोट्या वेलची टाकायच्या आहेत, एक लवंग टाकली आहे. आता माझ्याकडे मिरी नव्हती, नाही तर मिरी पण ह्यामध्ये टाकायची. एक मिरी टाकली तरी इनफ होते. हा गवती चहा आहे तो आपण टाकला आणि त्याचबरोबर तुळशीची पानं टाकली आहेत तीन चार, आणि हे टेचलेलं आलं आहे. हे छान आता आपण या पाण्यामध्ये उकळवून घ्यायचं आहे. चहापूड साखर आपण आत्ता काहीच टाकलेलं नाही आहे. आणि हे जे काय आपण इन्ग्रेडियंट्स वापरलेत हे सगळे हेल्दी आहेत. आता पावसामध्ये थोडं सर्दी, खोकला, कफ हे सगळे प्रकार होतात आणि असा सकाळचा जेव्हा आपण चहा घेतो त्या आपोआपच ह्यातले जे काही प्रॉपर्टीज आहेत ज्या आपल्या काय म्हणू शरीराला गरजेच्या आहेत त्या सगळ्या एका एका चहामधून आपल्याला एका वेळेला मिळणार आहेत. त्यामुळे आपण पावसाळ्यात असा चहा घ्यायचा. हे पाणी छान उकळल्यानंतर साधारण मोठे दीड चमचे मी साखर टाकली. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता, पण मला साखर आवडते. साखरेचं प्रमाण पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर छान विरघळू द्यायची आणि त्यानंतर आपण एक मोठा चमचा चहापूड टाकली. आता चहापूड आणि हे सगळे जे काही आपण टाकले छान एक दोन उकळी काढून घ्यायचं आपल्याला, म्हणजे चहापूडचा पण छान अर्क यामध्ये उतरतो. आणि तुम्ही बघू शकता आता छान बऱ्यापैकी हा चहा आटलाय, व्यवस्थित सगळं शिजलंय. आणि त्यामध्ये आता एक पूर्ण एक कप भरून मी दूध टाकलंय. हा चहा फक्त दोन कपच होणार, याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. दोन कपच हा चहा होतो. आणि आता दूध टाकल्यानंतर फक्त एक उकळी आपण याची काढायची आहे आणि आपला चहा पिण्यासाठी तयार आहे. हा एक चहा एक आयुर्वेदिक काढ्यासारखा आपल्या शरीराला काम करू शकतो, कारण ह्यामध्ये ज्या काही आपण गोष्टी वापरल्यात, लवंग म्हणा किंवा तुळशीचं पान म्हणा, गवती चहा म्हणा, आलं म्हणा, ल मिरी म्हणा, ह्या सगळ्यामुळे पावसाळ्यात आपल्या आतमध्ये आपोआपच एक हीट तयार होते, जे आपल्या ज्या काही हे पावसामध्ये होणारे आजार आहेत, व्हायरल म्हणा किंवा काय, तर त्यापासून आपलं प्रोटेक्शन होतं. आणि असा चहा जर सकाळ सकाळ मस्त प्यायला मिळाला तर दिवस छान फ्रेश होतो. तर मी करते तसा चहा करून बघितलात आणि आवडला तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब पण करूनच टाका. काय.